नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कुर्मा पुरी पाहणार आहोत. तर ही कुर्मा पुरी चवीला भन्नाटच लागते. एकदा बनवल्यानंतर तुम्ही अशाच पद्धतीने सारखे सारखे बनवून खाल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला काही भाज्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी फ्लावर घेतला आहे. तर फ्लावर पहिला स्वच्छ करून घ्यायचा आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर त्यानंतर थोडंसं मी कोमट पाण्यामध्ये ठेवला होता, म्हणजे त्यामध्ये काही आल्या वगैरे असतील तर निघून जातील. त्यानंतर इथे फ्रोझन मटर घेतले आहेत. तर तुमच्याकडे फ्रोझन मटर नसतील तर ताजे मटर घ्या. आणि थोडेसे इथे मी पनीर घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालण्यासाठी गाजर घेतला आहे आणि एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे. तर ते साहित्य बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहे खसखस. तर खसखस 2 चम्मचभर अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि ती पूर्णपणे यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तर पाण्यासकटच ही पूर्णपणे घालून घ्यायची खसखस. आणि त्यानंतर इथे मी पाव वाटीभर सुके खोबरे घातले आहे. जर तुमच्याकडे ओले खोबरे असेल ते तुम्ही इथे घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. तर आपले वाटणसुद्धा व्यवस्थित तयार झालेले आहे. आता लगेचच आपल्याला एका साईडला गॅसवरती तेल गरम करायला ठेवले आहे कढईमध्ये आणि यामध्ये आपल्याला भाज्या सर्व थोड्या थोड्या तळून घ्यायच्या आहेत. जास्तसुद्धा तळायच्या नाही. तर पहिला बटाटा घालून घेतला आणि बटाटा आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्तीचा बटाटा तळून नाही घ्यायचा. आता बटाटा तळून झाला, काढून घेतला. त्याच तेलामध्ये फ्लावरसुद्धा तळून घेते. तर फ्लावरसुद्धा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आणि मध्यम फ्लेमवरती आपल्याला सर्व भाज्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त आपल्याला मटार तळून घ्यायचे नाही, बाकी सर्व भाज्या तळून घ्यायच्या आहेत. तर सारख्याच तेलामध्ये गाजरसुद्धा तळून घेतला आहे. गाजर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता या भाजीमध्ये. आता गाजरसुद्धा तळून झाला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेवटी पनीर.
तर पनीरसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचं, सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं. यापेक्षा जास्तीचा रंग आपल्याला या पनीरला काढायचा नाही, नाहीतर ते रबरासारखे पनीर होते आणि खायला चिवट लागते. त्यामुळे जास्त काही सोनेरी रंग काढत बसायचं नाही. थोडासा सोनेरी रंग आला की आपल्याला हे पनीर काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही kurma बनवला नसाल ना तर एकदा नक्कीच बनवा, चवीला भन्नाटच लागतो. तर आता सर्व भाज्या तळून झाल्या आहेत. आता लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर 2 तमालपत्र, 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चम्मचभर जिरे घालायचे आहे. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. इथपर्यंत रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण वाटलेले जे वाटण आहे ते यामध्ये सर्व घालायचे आहे आणि हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत मस्त असे हे वाटण परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटभर इथे मी वाटण व्यवस्थित असे परतून घेतले आणि वाटणाला छान असा तेल सुटलेला आहे, इथे पाहताय तुम्ही. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मचभर हळद आणि इथे मी 2 मोठे चम्मचभर कांदा लसूण मसाला घातला आहे आणि अर्धा चम्मचभर घरचाच गरम मसाला घातला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट घालून घेते, म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. हे व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे. छान असे परतून घेतले, तेलसुद्धा मस्त असे मसाल्यांना सुटलेले आहे. आता यामध्ये आपण परतून घेतलेल्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या. फक्त आपण जेव्हा तळून घेतो ना तेव्हा फक्त आपल्याला मटार तळून नाही घ्यायचे, बाकीच्या सर्व भाज्या तळून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे चम्मचच्या साहाय्याने. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, अजिबात थंड पाणी वापरायचे नाही. तर 1 ते 1.5 ग्लास इथे मी गरम पाणी करून घेतले होते आणि ते इथे मी सर्व पाणी घालून घेतले. व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही खरेच kurma बनवलात नसाल ना तर एकदा नक्कीच बनवा, खूपच मस्त लागतो बरं का. चवीनुसार मीठ घालायचे आणि परतला व्यवस्थित चम्मचने तळापासून हे मिक्स करून घ्यायचे.
मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनिटवर मस्त अशी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे आणि शिजवताना गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे, मंद ठेवायचा आणि मंद आचेवरती ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. त्यानंतर यावरती कसोरी मेथी घालून घेते. कसोरी मेथी घालताना थोडीशी गरम करायची आणि ती हातावरती थोडीशी चुरून घ्यायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना तो भाजीमध्ये मस्त उतरतो. आणि जशी ही भाजी हॉटेलमध्ये मिळते ना तशाच पद्धतीने भाजी आपली तयार झालेली आहे. शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपली ही व्हेज kurma भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्कीच करून पहा आणि बनवल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर खरंच आपली ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे आणि चवीला सुद्धा अफलातूनच झालेली आहे. तर आता गॅस बंद करून घेते. लगेचच आपल्याला पुरीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी इथे मी 3 वाटी गहू पीठ घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटीवर रवा घालून घ्यायचा, चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 चम्मचभर साखर घालून घेतली आहे. तर रवा घातला की आपल्या पुऱ्या आहेत ना त्या भरपूर वेळ फुगलेल्या राहतात, टम्म फुगल्या जातात आणि भरपूर वेळ फुगलेल्या राहतात. तर हे सर्व हाताने एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे कणिक व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. तर कणिक मळताना घट्टसर मळून घ्यायचे, अजिबात सैलसर मळायचे नाही, नाहीतर आपल्या पुऱ्या आहेत ना त्या लाटता येत नाहीत. तर इथे मी कणिक मस्त असे भिजवून घेतले आहे, मळून घेतले आहे आणि घट्टसर मळून घ्यायचे. आता यामध्ये अर्धा चमचभर तेल घालून घेते आणि व्यवस्थित परतल्या हाताने हे मळून घ्यायचे. तर आपले कणिक व्यवस्थित असे भिजले गेले आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आहे आणि 15 ते 20 मिनिटं हे बाजूला ठेवूया. 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर परतला हाताने हे व्यवस्थित कणिक मळून घ्यायचे आणि याचे आपल्याला लिंबाच्या आकाराएवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. तर यामध्ये आपण साखर घातली आहे. तर साखर यासाठी घातली आहे कारण आपल्या पुरीला आहे ना रंग खूप छान येतो.
आणि रव्यामुळे आपली पुरी जास्त वेळ फुगलेली राहते. तर इथे मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतले. पोलपाटाला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. तर पुरी लाटताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायची आहे. थोडे मध्यम आकाराची पुरी लाटून घ्यायची म्हणजे मस्त अशी फुगली जाते. तर इथे मी व्यवस्थित अशी ही पुरी लाटून घेतली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी 3 पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता लगेचच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा व्यवस्थित गरम झाले आहे. तेलामध्ये छोटासा गोळा टाकून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झाले आहे. एक पुरी तेलामध्ये सोडून घेतली, पटकन अशी फुगली गेली आहे. इथे पाहताय तुम्ही मस्त अशी टम्म फुगली गेली आहे. एका बाजूने मस्त अशी शेकून घ्यायची आणि मग पलटी करून घ्यायची. मस्त अशी सोनेरी रंगावरती आपली पुरी तळून घ्यायची. तर दुसरीसुद्धा यामध्ये तेलामध्ये पुरी सोडून घेतली, पटकन फुगली गेली आहे. एका बाजूने मस्त अशी शेकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी 3 ते 4 पुऱ्या तळून घेतल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये इथे मी भाजी सर्व करून घेतली आणि त्यासोबत गरमागरम पुरीसुद्धा इथे मी ठेवून घेतली आहे. तर दिसायला एवढी छान दिसते ना, त्यापेक्षा खायला आणि चवीला अप्रतिम झालेली आहे बरं का ही भाजी. तर तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने व्हेज कुर्मा पुरी करून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.